संपत्तीचा वरदहस्त, तारुण्य आणि मोहक व्यक्तिमत्व असलेले देवा सद्गुरू बाबा महाराजांच्या सहवासात आले आणि त्यांच्या चित्तवृत्तीत विलक्षण बदल झाला. मी मोठा की तू मोठा यात आयुष्य संपून जातं. सर्वांपेक्षा मोठा तो वरती बसलाय हे ज्याला कळालं त्याला जीवन कळलं. हे अंतिम सत्य देवांना बाबांमुळं समजलं. श्री सद्गुरू चिंतना व्यतिरिक्त इतर सर्व त्यांना असार वाटू लागलं. मनोमन त्यांनी श्री बाबा महाराजांना आपलं सद्गुरू मानलं. पण अध्यात्मात केवळ मनाने मानण्याला काही अर्थ नसतो हे देवांना ठाऊक होतं. गुरुमंत्र घेण्याच्या ध्यासाने देवांची अवस्था श्री गजानन विजय ग्रंथातील बंकटलालाप्रमाणे झाली. एखाद्या मुंगीच्या पायाला घुंगरू एक वेळ बांधता येतील, पण श्री बाबांच्या जवळ जाणं प्रचंड आवड होतं, प्रचंड अवघड होतं. त्यांच्याकडून सहजासहजी आपल्या इच्छेप्रमाणे कृपाप्रसाद मिळवणं कुणाला शक्य नसे. सर्वसामान्य दांभिक त्यांच्या नादाला लागतच नसे. असाच एक गर्विष्ठ गर्भश्रीमंत व्यक्ती भक्तीचा आव आणून गुरुमंत्राच्या आशेने त्यांच्याकडे गेला. श्री बाबांनी हे अंतर मनाने जाणलं. एखादी वीज कडाडावी त्याप्रमाणे बाबा त्याच्यावर बरसले. निष्ठा निष्ठा इथून पाहू, किती दिवसांची घाण साठवून ठेवली आहे कुणास ठाऊक. बाबांनी त्याला हाकलून लावलं. श्री बाबांकडून लाखात एखाद्या साधकाला गुरुमंत्राचा परीस मिळाल्याचं देव ऐकून होते. त्यामुळे देवांनी इतरांच्या मार्गाने न जाता वेगळा मार्ग अवलंबायचं मनोमन ठरवलं. त्यांनी श्री बाबांनी उपदेशिलेली दिनचर्या शब्द न शब्द अंगीकारली. भवसागर पार करण्यासाठी आणि बाबांचं शिष्यत्व मिळवण्यासाठी साधनेचं शिवधनुष्य त्यांना पेलावंच लागणार होतं. ब्राह्ममुहूर्तावर उठावं, कराग्रे वसती लक्ष्मी, त्याचप्रमाणे समुद्रवसने देवी या प्रातस्मरणीय श्लोकांनी देवांचा दिवस सुरू होत होता. पूजा अर्चा, स्तोत्रे, कवचे यांच्या पठणाला उधाण आलं. आहार, शुद्धी, ग्रंथवाचन आणि सदैव मरणाचं स्मरण ही बाबांना अतिप्रिय असणारी त्रिसूत्री देवांचा जीव की प्राण बनली. आपला उद्योग, नोकरी परमेश्वराला साक्षी ठेवून त्यांनी केली. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेचकरी या अभंगाला त्यांनी प्रमाण मानलं. साधनेसाठी त्यांनी जंगजंग पछाडलं. अशाच एका भेटीत बाबांनी एका भक्ताला सांगितलेली अभ्यासाची एक युक्ती देवांनी अशी काही पाळली की त्यांच्या कुटुंबाला मोठं नवल वाटलं. अशाच एका प्रसंगी देवांच्या कुटुंबाने सहज त्यांच्या देवघरात डोकावलं. समोरील दृश्य पाहून त्या अचंबित झाल्या. वेळ पहाटेची. देव देव मृगाजनावर ग्रंथाच्या अभ्यासासाठी बसलेले. झोप येऊ नये म्हणून शेंडीला दोरी बांधून दोरीचं दुसरं टोक खुंटेला बांधून ठेवलेले.
झोप येऊ लागली की शेंडीला हिसका बसून वेदना बसायची आणि त्यांची झोप उडून जायची. त्यांच्या पत्नीने हळूच आपल्या लहान लहान मुलांना उठवून आणलं आणि आपले वडील कसा अभ्यास करत आहे याचं प्रत्यक्ष दर्शन घडवलं. अहो, हे काय? न राहता तिने त्यांना विचारलंच. देवा म्हणाले, ज्याचा त्याचा अभ्यास ज्याचा त्याने करावा. अध्ययनात काटेकोरता असावी. अभ्यासात थोडी जरी चूक झाली तरी तो पुन्हा पहिल्यापासून करावा असं माझं असे माझे मानस गुरु म्हणतात. त्यांच्या या उत्तराने ती माऊली थक्क झाली आणि आता आपल्या संसाराचं कसं होणार या चिंतेने तिच्या मनात उग्ररूप धारण केलं. काहीतरी निमित्ताने पुन्हा पुन्हा श्री बाबांकडे देवांचं जाणं वाढत होतं. आता हा शिष्य गुळाला चिटकलेल्या मुंगळ्याप्रमाणे बनत चालला आहे हे सत्य बाबांनी जाणलं. त्यांनी देवांची परीक्षा घ्यायची ठरवली. एका भेटीत ते देवांना म्हणाले, तुम्ही एकसारखे माझ्याकडे का येत हो? परमार्थ हा ज्याचा त्याने करायचा असतो, त्याकरता दुसऱ्याला कष्टी करू नये. क्षणाचाही विलंब न लावता देवा म्हणाले, आम्हाला आपल्यासारखे करा, मला अनुग्रह द्या. असं म्हणून त्यांनी श्री बाबांच्या पायाला घट्ट मिठी मारली. बाबा म्हणाले, आमच्यासारखे कशाला होता? आमचं काय चांगलं झालं? अहो, बायको अन्न वाचून मेली, मुलीची त्रेधा उडाली, गुरूंनी मला माणसातून उठवलं, हे काही चांगलं झालं? नीट विचार करा, सत्पुरुष होणं महाकठीण आहे. बाबांच्या या उत्तरावर देवा नम्रपणे म्हणाले, आता तुमच्या शाळेत पाऊल ठेवलंय, वरच्या वर्गात घाला नका घालू, शेवटच्या श्वासापर्यंत ही शिवचरणे मी सोडणार नाही. श्री बाबांनी स्वतःच्या किलकिल्या डोळ्यांनी त्यांना निहाळलं आणि जवळच पडलेली एक घोंगडी देवांच्या मस्तकावर फेकली. एका सामान्य भक्ताला सद्गुरू पदाला घेऊन जाण्याचा क्षण जवळ आला होता. देवांची तर भंबेरी उडाली. काही काळाच्या आत सद्गुरू बाबा घोंगडीच्या आत आले आणि देवांच्या कानात काहीतरी पुटपुटले. त्यांच्या शरीरातून लक्षावधी नीलकिरणे बाहेर पडताना देवांनी पाहिली. या तेजो दर्शनाने देवा एका अनामिक भावविश्वात गेले. बऱ्याच वेळानंतर भानावर येताच त्यांनी अश्रुपूर्ण नयनांनी सद्गुरू बाबांना साष्टांग दंडवत घातला आणि म्हणाले, हा देह जन्मोजन्मी आपला ऋणी राहील. आता माझ्या श्वासाचे मालक आपण आहात. या उत्तरावर धीर गंभीर आवाजात सद्गुरू बाबा महाराज म्हणाले, आता इथून पुढे स्वस्थ बसा. आपण फक्त ऐकणं आणि सद्गुरूंनी केलेला जप मोजणं एवढंच काम करा. आपण केलेला जप मोजण्यापेक्षा सद्गुरूंनी केलेला जप मोजण्यात खरी मजा असते.
आपल्या सद्गुरूंनी स्वस्थ बसा हा शब्द स्वस्वरूपाच्या ठिकाणी स्थिर होऊन राहा असा आहे हे देवांच्या अभ्यासू बुद्धीने मनोमन जाणलं होतं. लौकिकदृष्ट्या भानावर नसलेले आणि अध्यात्मात आत्मानंदात रंगलेले सद्गुरू आज वेगळ्याच भावविश्वात होते. आजचे त्यांचे शब्द देवांसाठी अनमोल नजराणा होते. ते म्हणाले, जी काही साधना करायची आहे ती निर्व्याज मनाने करा. गाजावाजा करून केलेली भक्ती देवाला मुळीच आवडत नाही. देवा खुशाल संसार करा. झोळी घालून भिकेला लावणं हा परमार्थ नाही. कर्तव्यापासून लपू नका. स्वतःतला देव शोधा आणि होऊन जा देवस्वरूप. देवांच्या या अमृत बोधाने देवा कृतार्थ झाले आणि सद्गुरू व शिष्याची भेट ही मर्मबंधातली ठेव बनली. सद्गुरू अनुग्रहानंतर देवा खऱ्या अर्थाने तृप्त झाले. त्यांना खूप खूप बरं वाटत होतं. त्यांच्या आध्यात्मिक मार्गदर्शनाचा लाभ आपल्याला मिळाला. आध्यात्मिक मार्गदर्शन आपल्याला मिळालं. त्यामुळे देवांच्या मनाची तगमग शांत झाली. गरुडाचे पंख नसले तरी त्यांचं मन त्यांना गरुडासारखी गगन भरारी घ्यायला आतुर करत होतं. भटकणाऱ्या त्यांचं मन सद्गुरू अनुग्रहानंतर त्यांची साथ सोडून केव्हाच पळून गेलं होतं. केवळ सद्गुरू आणि आत्मशांती हे दोनच मित्र आता देवांची सोबत करत होते. दिवस सोमप्रदोषाचा. दिवसभर आदिनाथ शंकराचा नामजप देवांच्या मुखात अखंड चालू होता. आज ठरवूनही त्यांना श्री बाबांच्या मठात जाता आलं नाही. त्यामुळे सद्गुरू दर्शनाची आस त्यांच्या मनात सारखी निर्माण होत होती. सायंकाळची साधना आणि आरतीनंतर त्यांनी आपला प्रदोष सोडला. निद्रा देवीकडे स्वतःचा देह सुपूर्त करण्यापूर्वी त्यांनी मनोभावे सद्गुरू श्री बाबांना म्हटलं, गुरुदेव, आज कंपनीत आलेल्या बड्या ऑफिसरने त्यांची भेट लवकर आटोपली असती तर आपले चरणकमल पाहायला मी नक्कीच मठात आलो असतो. आपल्या लाडक्या शंकराला प्रदोषाच्या दिवशी भेटता आलं नाही याचं शल्य मनी बाळगून देवा झोपी गेले. कदाचित मध्यरात्र असेल. त्यांना एक स्वप्न पडलं. त्यांच्या स्वप्नात एक अलौकिक विहीर दिसली. त्या विहिरीला एक चमत्कारिक दार होतं. दाराला हिऱ्या मोत्यांनी मडवलेले पंख होते. आश्चर्य असे, विहिरीत पाणी नसून तिथून एक मार्ग पुढे सरकत होता. मार्गावरून काही नाथपंथीय साधू जात येत होते. देवा त्याच मार्गाने पुढे निघाले आणि एका निळ्या प्रकाशाने प्रकाशित झालेल्या गुहेत आले. गुहेत नीलतेजातून पुढे जाताच एका महाकाय वृक्षाखाली सद्गुरू बाबा बसलेले त्यांनी पाहिले. त्यांना चरणस्पर्श करण्याची हिंमत देवांची नाही झाली.
कारण दोन प्रचंड मोठे नाग त्यांच्या पायाशी वेटोळे घालून बसले होते. लांबूनच देवांनी नमस्कार केला. बाबा म्हणाले, डरता काय को है, आगे आओ. असे म्हणून बाबांनी त्यांचा हात हातात द्यायला सांगितले. देवांनी हात पुढे करताच सद्गुरूंनी त्यांच्या हाताच्या नाडीवर जप सुरू केला. देवांना जाणवलं, आपल्या नाडीचे ठोके जवळजवळ बंद होत आहेत. मृत्यू मात्र येत नव्हता, जीव घुसमटल्यासारखा मात्र होत होता. जीवाची घालमेल सुरू होत होती. देवा ओरडले, सद्गुरू हे काय करताय तुम्ही? श्री बाबांचे नेत्र बंद होते. ते विलक्षण उच्च स्वरात ओरडले, फोकट का गुरुमंत्र लेता है, दक्षिणा कौन देगा, तेरा बाप? जवळच असलेले ताम्हण त्यांनी देवा देवांजवळ दिले. ताम्हण देवांना जवळ घेण्याची आज्ञा केली आणि ते म्हणाले, तुझी संपत्ती जमीन जुमला स्वाहा कर. स्वस्वरूप अनुसंधानाचा मार्ग सोपा नाही. अष्टांग योग नुसता वाचून उपयोगाचा नाही. त्यातली चौथी पायरी अपरिग्रह म्हणजे संपत्ती गोळा न करणं, दाखवणं चढून. देवांनी जवळ असलेलं ताम्हण घेतलं. उजव्या हातात पाणी घेऊन ताम्हणा सोडत देवा म्हणाले, इदम नमम. सद्गुरूंनी आपले डोळे उघडले. समोर बसलेल्या देवांवर नेत्र कटाक्ष टाकत म्हणाले, आजपर्यंतच्या साधनेमुळे तुझ्यातील मोह नष्ट झाला आहे. लक्षात ठेव, ईश तत्वाच्या प्राप्तीसाठी संपत्ती हा फार मोठा अडथळा आहे. पण तुझ्या इदम नमम या वाक्याने तुझ्यातील प्रांजलपणाचा प्रत्यय मला आला. असं म्हणून सद्गुरू बाबांनी आपल्या प्रारब्धाचा संकेत देणारे काही ग्रंथ देवांच्या हाती दिले. बारीक अक्षरातील नोंदी नीलकिरणात वाचणं जरा अवघड होतं, म्हणून गुरुदेवांनी आपल्या हातातून एक सोनेरी किरण त्या ग्रंथांवर सोडला आणि म्हणाले, वाच आता, या आत्मतत्वाच्या प्रकाशात तुला अगदी स्पष्ट दिसेल सारं काही. देवांनी त्या ग्रंथाची काही पानं चाळली. त्यांना स्वतःच्याच आयुष्याचा सारा प्रवास त्या ग्रंथात वाचायला मिळाला. संपूर्ण वाचन झाल्यावर तो जुना ग्रंथ देवांनी सद्गुरूंच्या हाती दिला. गुरुदेवांनी जवळ असलेल्या चांदीच्या पादुका देवांच्या समोर धरल्या आणि म्हणाले, शुभास्ते पंथाना संतू. गुरुदेवांच्या चरण पादुकांचा प्रसाद घेण्यासाठी देवांनी आपले दोन्ही हात पुढे केले. तोच इकडे घड्याळाने उच्च स्वरात गजर केला. देवा खडबडून जागे झाले. देवांचं स्वप्न संपलं. मात्र एका साधकाला अज्ञानाकडून प्रकाशाकडे नेणाऱ्या पाय पायऱ्या सापडल्या होत्या हे मात्र नक्की.